नमस्कार, Times nine marathi न्यूजमध्ये मी नौशाद मुलानी आपलं स्वागत करतो. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे बिगुल सर्वत्र वाजले आहे, परंतु महाराष्ट्रातील माढा लोकसभेची चर्चाच न्यारी, कारण बी जे पीचे दोन हजार एकोणीसचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दोन हजार चोवीसमध्ये मी निवडणूक लढवणारच अशी उत्सुकता दाखवलेली आहे. तर दुसरीकडे भाजपाचे सोलापूर जिल्हा संघटन सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी निवडणूक लढवणारच यांनी देखील प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे. याचाच पेच भारतीय जनता जनता पार्टीसमोर निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे. परंतु माढा मतदारसंघातील जनतेच्या मनातील खासदार कोण आहेत, त्यांना खासदार कसे हवेत, त्यांच्या मनातील खासदार कसा असावा याचा आढावा आपण माढा मतदारसंघातील जनतेशी घेत आहोत. याच अनुषंगाने आज माढा तालुक्यातील पिंपळनेर या आठवडी बाजारात आपण आलेलो आहोत. येथील स्थानिक ग्रामस्थांशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं, गाव आपलं, खासदार कोण आहेत,
नमस्कार. राजराम राम फुगे, पिंपळनेर. खासदार काय निंबाळकर आहेत ना,
आलेत का इकडं तुमच्या गावात?
कधी नाही आले नाहीत,
आलेच नाहीत, कधी बघितलं का नाही त्यांना?
आलेच नाही. नाही बघितलंच नाही, एकदाच बघितलं होतं का नाही इलेक्शनच्या टायमाला फक्त नाही मतदान करताना.
मतदान करतानाच बघितलं.
हम्म, हम्म, हम्म.
काय काय विकास कामं काय इथं केलेत का तुमच्या गावात?
झाले थोडेफार.
झालेत.
हम्म.
काय काय विकास कामं केले?
बरेच काय केले.
बरेच आहेत. मग आता लोकसभाची निवडणूक आहे दोन महिन्यानं, येतील का ते निवडून पुन्हा?
आता आम्ही का नाही ते केंद्रात का नाही बी जे पी समजतो आम्ही, म्हणजे बी बी जे पी पाहिजे.
बी जे पी समोर बी जे पीचं पाहिजे. मग आता बी जे पीतून धैर्यशील मोहिते पाटलाच्या नावाची चर्चा आहे, काय वाटतं त्यांना उमेदवारी मिळेल का?
अडचण नाही, काही अडचण नाही त्यांना.
येतील का निवडून?
हो
मोहिते पाटलांनी काय कामं केलेत या बाजूत?
आहेत केलेत काय, शाळा आहे, हे सगळं आहे, बरंच केलेत त्यांनी बी.
बरेच केलेत.
हम्म, हम्म.
येतील निवडून?
हो येतील.
येतील.
हां, नमस्कार.
नमस्कार, काय नाव आपलं, गाव कोणतं, खासदार कोण आहे तिथले?
अरुण शहा, पिंपळनेर. इथले खासदार निंबाळकर.
आलेत का इकडं?
नाही आले ना, अलीकडे आले नाहीत. एकदा सुरुवातीला आले ते तेवढंच, परत नाही आले.
सुरुवातीला आले ते तेवढेच, पुन्हा आलेच नाहीत का?
नाही,
काय विकास कामं केले तिथं?
विकास कामं आता विकास कामं काय केले नाहीत.
नाही केलेत. आता दोन महिन्याने निवडणूक आहेत लोकसभेच्या, ते म्हणतात की मी पुन्हा निवडणूक लढवणार, इथून उत्सुक आहेत ते.
होय.
तर दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटलाच्या नावाची चर्चा आहे, काय वाटतं दोघातला कोणाला मिळावी?
हां, नाही, मग मोहिते पाटीलच शक्यतो असावेत.
मोहिते पाटील असावेत.
शक
मोहिते पाटलांनी काय कामं केले तिकडं?
इथं का पहिले आता ही शाळा त्यांचीच आहे, मोहिते पाटलांचीच आहे.
बरं,
आणि विजयसिंग मोहिते पाटील सारखे येत होते इथं,
त्यामुळं मोहिते पाटील इथं निवडून येतील.
येतील.
निंबाळकर. अहो, खासदार कोण आहे ते?
निंबाळकर निंबाळकर आहे.
निंबाळकर आहे ते.
हां, कधीच नाही आलं.
आलेत का इकडं? कधीच नाही आलं.
नाही
काय काम काय केले ते का तुमची विकास कामं काय?
नाही, काय नाही केलं नाही हो, नाही.
काहीच केलं नाही. मग आता खासदार बदलायचा का ठेवायचा?
बदलायचं आहे.
बदलायचा.
हां, का आम्ही को सांगितले भाजप भाजपला देणार मत.
मग आता कोण पाहिजे खासदार? भाजपला देणार. मग भाजपकडून दुसरीकडे इकडे धैर्यशील मोहिते पाटलाचं नाव येतंय,
हे ना का काय होतं त्याला,
चालतंय का ते?
चालतंय.
मोहिते पाटलांनी काय काय विकास कामं केल्या तुमच्या भागात?
मला जसं कळतंय तसं मोहिते पाटील साहेबांची इथं संस्था आहे. ह्या संस्थेत माझ्या हिशोबाने चाळीस पन्नास वर्ष झालं असं संस्था आहे. गाववाल्यांनी त्यांना जमीन दिली, संस्थेला शाळा नव्हती, आमच्या गावासाठी चांगलं झालं. परंतु त्याच्यानंतर पाचवी ते दहावी वर्ग काढले ते त्याच्यानंतर पंचेचाळीस पन्नास वर्ष झालं, त्याच्यावर काय अकरावी बी नाही आणि बारावी बी नाही, काहीच नाही सुधारणा. पप्पा होते त्या पप्पांच्या काळात आम्हाला कसं तरी गावात काहीतरी पप्पा द्यायचे.
प्रतापसिंह मोहिते पाटील होते त्यावेळेस.
पप्पा प- आम्ही प्रतापसिंह मोहिते पाटीलला आमच्या कुठे जर विचारलं तर पप्पाच म्हणणार. ते होते भाजपचे खासदार सोलापूरमध्ये, तरी आमच्या मारुतीच्या मंदिराला सभा मंडप दिला आणि संस्थेला आम्ही जागा दिल्या गाववाल्यांनी, आमच्या आजोबा पंजोबांनी, कोणी नातेवाईकांनी. तेव्हापासून इथं साधे अकरावी बारावी नाही. बरं मतदान थोडं नाही गावात, इथं शाळा ना चालू आहे म्हणायला चालू. आता एवढं मोठी संस्थेला जागा दिली, संस्था एवढी मोठी आहे, त्यांचं ग- किती संस्था ते त्याला माप नाही. आता संडास बाथरूम मुतारीसुद्धा गाववाल्याच्या वर्गणीतनं चालू आहे, हा ही सुद्धा लोकवर्गणीतनं. शाळेच्या पुढं दहा एकराचं ग्राउंड आहे, त्याच्यात काहीच सुधारणा नाही, बाबळीची झाड आहे ती नुसती जागा तिथं त्यांनी ठेवलेली आहे.
विकास नावाचं काय काम मोहिते पाटलांनी केलंय काय?
पप्पानी जे विकास नावाचं काम आमच्या मारुती मंदिराला सभा मंडप दिला एक वीस वर्षापूर्वी, त्याच्यानंतर त्यांच्याकडनं आम्हाला काहीसुद्धा मिळालेलं नाही. उलट संस्था त्यांची आहे, लोक त्यांचं चाहते आहेत, पण विद्यार्थ्यांची सोय नाही. महत्त्वाचं अकरावी नाही बारावी नाही, ह्यांच्याकडे एवढी जागा की इथं इंजिनिअरिंग कॉलेज जरी काढलं तर दहा एकर रोड टच जागा आहे संस्थेची स्वतःची. शाळेची जागाही गावाला दिलेली, पण संस्थेची संस्थेची जागा शाळेला चिटकून दहा एकर, पण काय सुधारणाच नाही तर काय काय लोकांनी काय विश्वास ठेवायचा. आमची मुलं आता बाहेर जातात कुर्डवाडीला, टेंभुर्णीला, अकलूजला, पंढरपूरला. संस्थेचं काही इथं काय नसलं, संस्थेने जर अकरावी बारावी काढले तर आम्ही अजून खांद्यावर घेऊन नाचू त्यांना.
बर. खासदार नक्की तुम्हाला कोण हवेत मग, निंबाळकर हवेत का मोहिते पाटील हवेत?
जो विकास करल तो खासदार आम्हाला चांगला आहे.
आणि बबनदादा सांगल तोच खासदार आम्हाला.
मान्य आहे, परंतु खासदार म्हणून, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या कालखंडामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी काय विकास कमी कामं केलं तिथं, त्याचा आढावा आम्हाला माहीत पाहिजे.
रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब येतात, भेटतेत, गाव दौरा असते, त्यांना सात तालुक्याचा दौरा असतो, प्रत्येक गावात जाणं काय साहजिक नाही. आमदार लेवलने त्यांचे कामं होते ती. पण आमचं जवळचं नातलग, जवळचं संबंध मोहिते पाटील. पण आता आम्ही यंग पिढी, आमची लेकरं तिकडे एवढी संस्थेची जागा आहे, त्यात काहीच सुधारणा नाही, तर आता खासदार करून तरी काय होणार आहे? मग रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब चांगलंच कवा बी, ते इतक्या लांबून येऊन का होईना पण येतेत, काम करतेत सांगितल्यावर.
इतक्या लांबून होईना पण ते काम सांगितल्यावर करतात.
हा, मग
त्यामुळं आगामी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुकीला खासदार म्हणून निंबाळकरच तुम्हाला चालतील.
खासदार म्हणून आम्हाला मोहिते पाटील बी चालतील, निंबाळकर बी चालतील, अगर कोणी जरी दिलं तर चालतील, फक्त दादा मामा सांगल तो आम खासदार इथं होईल.
दादा मामा सांगतील तोच खासदार इथं होईल.
हा, दादा मामा सांगल ते ते दैवतच आहे ते आमच्या सगळ्याचंच.
पिंपळनेर गावात.
अहो सगळ्याच त्यांचं कुलगाव पिंपळनेरच म्हणा, दैवतच गावाचं.
घेतलं. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विवेकानंद शहाजी लोंढे.
गाव हेच का?
हां, पिंपळनेर.
खासदार कोण आहेत?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
आलेत का इकडं?
अजून तर नाहीत. त्यांना ते म्हणजे त्यांचा चे चेहराच बघितला नाही मी अजून. आमच्या भागात अजून आलेच नाहीत ते, कसलेच कसलेच आले नाहीत.
आलेच नाहीत. काय विकास कामं केलेत का तुमच्या गावात?
ते आलेच नाही म्हणजे विकास कुठून होणार आमच्या गावाला?
झालाच नाही.
काही सुद्धा विषय नाही.
आता त्यांचा पाच वर्षाचा कार्यकाल संपत आला की
संपला की आता त्यांचं खासदारकी पद संपल.
खासदारकीचं पद संपल, तरी देखील आलं नाहीत.
हो, नाही आले आमच्याकडे अजून.
बरं, आता दोन महिन्याने लोकसभेची निवडणूक आहेत, काय वाटतं आता ते पुन्हा म्हणतात मी निवडणूक लढवणार?
आली. निवडून उभारा जरी राहिले पण आमच्या गावातून मत त्यांना कसले पडणार नाही यावेळेस.
पडणार नाहीत.
नाही.
मग आता दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटलाच्या नावाची चर्चेत काय वाटतं, येतील का निवडून?
त्यांच्याबद्दल आम्ही काय सांगू शकत नाही, पण आमचं कसं आहे, आम्ही संभाजी महाराज जे बोलतील आम्ही त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करेल
संभाजी महाराज जे सांगतील त्याच उमेदवाराला तुमची पसंती असेल.
शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतं, खासदार कसे असावे?
आता खासदार आमचे आता होते ते चुकीचेच झाले.
बर,
त्यांनी आता एक दहा दिवसाखाली एक आले होते फक्त, त्यांनी त्यांनी काय असं स्टँडवरती उभारले आणि गाडीतून निघून गेले, असं त्यांनी गावाकडे डोकूनही पाहिलं नाही. मग असं जर खासदार असेल तर विकास कसा होईल आपला?
बरोबर.
मग आता जो असावा तो विकास करणारा असावा, गावाचं कल्याण करणारा असावा, हेच आमची अपेक्षा आहे.
मग आता जसं यांनी सांगितलं, राजा जे सांगतील त्याच उमेदवाराला तुमची पसंती.
नाही, राजेंचा आहे थोडा आमचा विचार त्या बाबतीत, पण कसं खासदार आता कोण येतील ते असा बघू आपण.
धैर्यशील मोहिते पाटलाच्या नावाची चर्चा यंदा, काय वाटतं ते होतील का?
काय सांगता येत नाही, त्यांचा बी कार्य का म्हणजे कामकाज व्यवस्थित आहे पहिलं.
तुमच्या पिंपळनेर भागात मोहिते पाटलांनी काय काय विकास कामं केलीत का?
ना आता त्यांचं फक्त एक शाळेच्याबद्दल थोडं शाळेचा विकास त्यांनी त्यांच्या पट्टीने तरी करावा, पद्धतीने करावा की शाळा त्यांची आहे, ह्या बाबतीत आमच्या एक त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आहे. राहिले उभा तर येतील निवडून,
येतील ना, त्यांचं म्हणजे कार्यकाळ आमची शाळा असल्यामुळे थोडं गावात थोडं आहे त्यांचं वर्चस्व विकास.
त्यामुळे येतील.
हो.
स्थानिक दुकानदार आहेत, आपण त्या स्थानिक दुकानदाराशी चर्चा करणार आहोत. नमस्कार,
नमस्कार, बोला.
खासदार कोण आहे तुमचे?
निंबाळकर आहेत.
आलेत का इकडं तुमच्या गावात?
नाही आलेले, नाहीत आलेले.
अजून आलेच नाहीत का? काय उपाययोजना, काय शासकीय योजना तुमच्याकडे राबवल्या का नाही?
काहीसुद्धा एकसुद्धा नाही गावामध्ये, नाहीत.
आलेच नाहीत. आता दोन महिन्याने पेशी निवडणूक आहेत लोकसभेच्या,
कळेल त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये कळेल.
कळेल नक्की काय कळेल?
काय पराभव असं करायला लागेल, काय करणार आहे.
पराभव स्वीकारावा लागेल का बरं?
हां, काय म्हणजे काय विकास कामं नाहीत, जनतेचे काय प्रश्न अडीअडचणी सोडवत नाहीत, काय नाही, इकडे येण्याचं काही घेत नाहीत, म्हणजे विकास कामच काहीच नाहीत त्यांचे.
बरं, विकास कामं काहीच नाहीत.
नाहीत.
काय वाटतं खासदार कसे असावे?
खासदार म्हणजे धडाडीचा कार्यकर्ता एक असावे, लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांनी मार्गी लावावे, शेतकऱ्यांसाठी काहीतरी उपाययोजना राबवाव्यात, त्यासाठीच प्रयत्नशील राहावेत.
धैर्यशील मोहिते पाटलाचं नावाची चर्चा आहे यंदा खासदारकीसाठी, काय वाटतं?
धैर्यशील मोहिते पाटील तर आहेतच, पण का ने नेता कसा असावा की त्याने प्रत्येकाचं शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलेलं पाहिजे, उपाययोजना राबवल्या पाहिजेत.
मग या दोघा नावापैकी तुम्ही कुठल्या नावाला पसंती द्याल?
आता ठरवू येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
निवडणुकीमध्ये ठरवा.
हां.
नमस्कार, खासदार कोण आहेत?
नमस्कार. खासदार निंबाळकर आहे ते.
आलेत का इकडं?
अजिबात आलं नाही तर मामा पाहिलं होतं, मग आलं असतं बा.
मामा पाहिजे होतं, मग एक निंबाळकर आलेच नाहीत का?
मामा पाहिलं होतं, निंबाळकर आलेच नाही ते. मामा नसल्यामुळं आमचा लय तोटा झाला आहे
तोटा झालाय.
शंभर टक्के.
काय तोटा झालाय तुमचा?
आ, काय खासदारच बघायला मिळाला नाही आम्हाला.
बघायच मिळणार नाही,
<laughs> नाही, आणि निधी बी नाही, काय नाही. मा मामा असतं तर भारी झालं असतं, एक नंबर.
निधी बी नाही, भारी झालं असतं. नक्की खासदार तुम्हाला कसे हवेत या भागात?
संजय मामासारखे पाहिजे ते.
संजय मामासारखे हवेत.
हां,
आता दोन महिन्याने निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं मग खासदार कुठल्या पक्षाचा असावा?
पक्षापेक्षा मग दररोज दिसणारा पाहिजे खासदार, नाहीतर एकदा निवडून यायचं आणि त्यांनी पाका हातरून घेऊन झोपायचं आणि पुन्हा इशीमध्ये बसायचं, असा खासदार नको आहे.
असं खासदार नको आहे.
हा.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अमोल लोंढे, पिंपळनेर.
गाव? खासदार कोण आहेत?
निंबाळकर.
आल्यात का तुमच्या गावात?
काय पाच वर्षात आलं नाही राव एकदा बी.
आलं नाही,
कुठलं बघाय आणि काय बघायच मिळलं नाही अजून.
बघायच मिळलं नाही.
नाही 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 पाच वर्षात तर नाही हो.
काय मग काय विकास कामं तर काय आणले ते का ना?
खासदार फंडात नाही राव काय विकास कामं
खासदार फंडातच नाही,
आमच्या गावात तर झालं नाही ते.
नाही झाले.
नाही.
मग आता काय वाटतं, दोन महिन्यांनी लोकसभेची निवडणूक आहेत पुन्हा, मग खासदार निंबाळकर म्हणतात की मी आता दोन हजार चोवीसला पुन्हा निवडणूक लढवणार आहेत, येतील निवडून?
निवडणूक लढवतील, येतील का नाही ते आपण कसं सांगणार ना.
मग एक जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता दुसरा उमेदवार कोण आहे त्यावर अवलंबून.
दुसरा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलाचं नाव चर्चेत आहे यंदा.
धैर्यशील मोहिते पाटील जर असतील निंबाळकर आहेत फलटणचे बहुतेक, आहे की नाही? तर ते आमच्यापासून खूप लांब आहे. धैर्यशील निंब मोहिते पाटील जर असतील का तीस किलोमीटर अंतर आमच्यापासून, आम्ही जाऊ येऊ शकतो ना त्यांच्याकडं.
बर,
हे भेटणंच कठीण आहे निंबाळकर, त्यामुळं हां मोहिते पाटील म्हणलं तर सोपं होऊन जाईल बहुतेक.
निंबाळकर भेटणं कठीण आहे, सोपं होईल.
हो,
मोहिते पाटलांनी या परिसरात काय विकास कामं केलेत का?
विजयदादा होते का त्यावेळेस खूप कामं केलेली आहेत त्यांनी.
मग मोहिते पाटील आता खासदार जर झाले तर ह्या भागात काम करतील का?
शंभर टक्के करणार कामं,
ह्या भागात तुम्हाला दिसतील का?
शंभर टक्के दिसणार.
दिसणार.
हो,
निवडून येतील?
आता ते जनता ठरवल.
जनता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
जनता म्हणून मा माझं मत मी व्यक्त करू शकतो, पण जनतेचं काय सांगणार ना.
तुमचं मत काय?
मी मत देऊ शकतो फक्त, हां, बाकी काय.
मत देऊ शकता. तुमचं मत मग निंबाळकरांना का मोहिते पाटलांना?
मोहिते पाटलालाच राहील शंभर टक्के मोहिते पाटलांना.
शंभर टक्के मोहिते पाटलाला राहील.
हो.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. बापू काशीद.
खासदार कोण आहेत?
खासदार निंबाळकर.
आलेत का इकडं?
अजून तर ये निवडून गेल्यापासून आलं नाहीत अजून.
आलंच नाहीत.
हम्म.
मग काय विकास निधी तरी आला असेल की इकडं?
विकास निधी अजून काय माहीतच नाही, काही कुठं लाईट नाही, काय नाही.
काहीच नाही.
हं.
तुमच्या पिंपळनेर गावातले तर लोक म्हणतात खासदार साहेबांनी भरपूर निधी दिला आमच्या गावाला.
काय आता आमच्यापर्यंत काय दिसलं नाही कुठं, नाही दिसलं.
दिसलंच नाही. मग इतरत्र लोक बोलतात ते काय खोटं बोलतात का?
आता काय खोटं बोलते त्यांनाच माहीत का, त्यांच्यापाशी आलाय का नसतं आम्हाला माहीत नाही.
होय.
हं.
मग आता दोन महिन्याने लोकसभेची निवडणूक आहे. खासदार साहेब म्हणतात की मी पुन्हा निवडणूक लढवणार, येतील का निवडून? गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही.
हां,
मग आता यंदा धैर्यशील मोहिते पाटलाचं नाव आहे बीजेपीमधून, काय वाटतं ती येतील का?
शंभर टक्के येणार.
येणार.
भाजपचा आम्ही कट्टर कार्यकर्ता आहे.
मोहिते पाटलांनी काय कामं केले तुमच्या भागात?
आमच्या इथं शाळा आहे, त्या विजयदादा शाळा आहे, बाळदादा शाळा आहे इथं.
हां, बर
आमच्या लेकरांची सगळ्या सुविधा आहेत त्या.
बर
आमच्या लेकरासनी म्हणजे कुठं बाहेरगावी जायची पाळी आली नाही.
बर
दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं आहे इथं.
बर. त्यामुळं मोहिते पाटील निवडून येतील?
शंभर टक्के भाजपमधनं असला तर शंभर टक्के निवडून येणार, त्यात काय वाद नाही.
येतील. भाजपमधून असेल तर शंभर टक्के निवडून येतील. तुम्हाला काय वाटतंय मामा?
येणार की.
कोण खासदार कोण आहे तुमचे?
आमचे निंबाळकर.
नेम आलेत का इकडं?
नाही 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 काय नाही काय नाही नाही.
नाही आले. काय विकास निधी दिलाय का तुम्हाला? ते बी नाही दिला होय. मग आता काय वाटतं कोण असावं खासदार?
खासदार हे मोहिते पाटील.
मोहिते पाटील येतील का निवडून मोहिते पाटील?
हां, येतील की.
काय त्यांनी काय कामं केलं तुमच्या भागात?
काय आता रस्त्याचे जे पहिले कामं केले जुने ना.
बर,
हां, आता म्हणजे जुन्या का त्यांच्या त्या काळात.
रस्त्याची जुनी कामं केल्यात. बर, त्यामुळं आता ते निवडून येतील.
हां, येतील की.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. दीपक पांडुरंग लोंढे पाटील.
लोंढे पाटील.
हां,
खासदार कोण आहे तुमचे?
रणजित सिंह निंबाळकर, नाईक निंबाळकर.
आलेत काय?
हां, एकदा दोनदा आले ते.
आलेत. काय विकास काम केले तुमच्या गावात?
विकास कामाबद्दल जर बोलायचं झालं तर चालूच्या चार पाच वर्षात गावाबद्दल तर काय दिसत नाही.
दिसत नाही,
तालुक्याबद्दल त्यांनी काय वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची जी पोच होती किंवा त्यांच्या संपर्कात कोण लोकं होती त्यांच्या माध्यमातून काय झालं असेल तर ते त्यांनाच माहीत. आमच्या गावाबद्दल तर अजून काय नाही.
आलेच नाही,
आले येऊन गेले पण विकासाबद्दल काहीच नाही, काही विषय नाही गावाचा.
विकासाबद्दल काहीच नाही. काय वाटतं खासदार साहेबांनी विकास कामं काय काय करायला पाहिजे होती इथं?
आता पहिली गोष्ट म्हणजे आमच्या गावाला एक राष्ट्रीयकृत बँक देण्याचा प्रयत्न केला होता, त्यांनी पत्रव्यवहार वगैरे बऱ्याचशा अशा गोष्टी केल्या, पण ते यशस्वी प्रयत्न झाले नाहीत.
खासदार कशी असायला पाहिजे?
खासदार म्हणजे आता माझ्या मते बरं का, गावचा बेसिकली विकास करण्याच्या बाबतीत त्यांनी स्थानिक लेवलचे पुढारी आमदार असतील किंवा झेड पी सदस्य असतील आणि जिल्हा लेवलचे काही असतील नेते मंडळी, तर त्यांच्या माध्यमातून आता त्यांना काय प्रत्येक गावात जाणं शक्य नसते. सहा तालुक्याचे आमदार आमदार आणि त्याच्यानंतर मग खासदार, मग त्यांना एवढा जर कारभार बघायचं झालं तर शक्य होत नाही प्रत्येक गावाची. तर त्यांनी अशी टीमवर्क पाहिजे, ते टीमवर्क सध्याला काय दिसलं नाही. एक ठराविक ठिकाणी दिसलं, तालुक्यातले एक चार दोन गाव आहेत बघा, त्या गावाच्या व्यतिरिक्त मला वाटत नाही खासदारांचं यशस्वी असं कुठं केलेल्या प्रयत्नाचं फळ मिळालं आहे म्हणून. रेल्वेचा प्रश्न, पाणी प्रश्नाच्या बाबतीत ते ॲक्टिव्ह आहेत, एवढाच विषय आहे.
बरं, आता खासदार साहेबांचं तुम्हाला सांगायला गेलं तर दोन महिने लोकसभा निवडणूक आहेत. हे खासदार साहेब म्हणतायत की मी दोन हजार चोवीसला निवडणूक लढवणार आहेत, तर मग ते निवडून येतील का ह्या भागातनं?
ह्या भागाचा जर विचार केला तर इथल्या लेवलला, स्थानिक लेवलला आमदार बबनदादा शिंदे जे सांगतील त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही तर कार्य करतो. आणि राहिला विषय वरच्या लेवलचा की बाबा सहा तालुक्यांचा जो आहे ते ज्या त्या स्थानिक लेवलच्या, कारण काय विषय डायरेक्टली आमदार आपण आमदारांपाशी पोचू शकतो, आपली कामं मांडू शकतो, पण खासदारांजवळ आपण जाऊ शकत नाही. ते टोकाला इथून शंभर सव्वाशे किलोमीटरला शक्य होत नाही. आता समजा जरी आसपासचे कोण खासदार असतील त्यांच्यापाशी पोचू शकलो, काय आपल्या प्रश्न मांडू शकलो, एक आपले प्रतिनिधी म्हणून जरी गेलो तरी आपल्याला होऊ शकतील. पण लांबचा उमेदवार जर दिला तर थोडंसं अवघड जातं आपल्या बाबतीत. आता आपल्या बाजूस दिला तर त्यांना तिकडल्या बाजूला वेगळं वाटणार, असं समतोल साधणं गरजेचं आहे.
मग आता भाजपमधून धैर्यशील मोहिते पाटलाच्या नावाची चर्चा आहे, काय वाटतं त्यांना उमेदवारी मिळेल का? आणि मिळाली तर ते निवडून येतील का?
आता त्यांना उमेदवारी मिळणं ना मिळणं ही पक्षाचाच विषय आहे, कारण भाजप एवढा मोठा पक्ष आहे, कोणाला द्यायचं आणि कोणाला ठेवायचं हे तेच ठरवणार. शक्यतो ते जरी भाजपनं नाही दिलं तर ते अपक्ष किंवा पवार साहेबांच्या किंवा कोणाच्या संपर्कात जर असतील तर ते त्या माध्यमातून उभं राहू शकतील ते, असं मला तरी जनरली वाटतंय, कारण माझा जेवढा अभ्यास आहे तेवढ्यावर मी सांगतो.
तुम्हाला एक मतदार म्हणून काय वाटतं, निंबाळकर की मोहिते पाटील?
एक मतदार म्हणून जर विचार केला तर ह्या दोघाव्यतिरिक्त पण अजून एखादा दुसरा उमेदवार येऊ शकतो येऊ शकतो ही शक्यता आहे. आणि जर समजा ह्या दोघांची टक्कर लागली तर विकासाच्या माध्यमातून बघितलं तर एखाद्याचं पा पारडं नक्कीच जड आहे, ती ऐन वेळेस ओपन होईल. आज काय मी सांगत नाही नाव, पण ऐन वेळेस
तरी देखील विकासाचं पारडं हा कुणाचं जड आहे असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, सत्ताधाऱ्यांची जास्त कामं असू शकतात, ज्यांची सत्ता नाही त्यांचं लगेच काम दिसू शकत नाही. हे असा एक संदिग्ध विषय आहे, समजून घ्यायचा तुम्ही.
म्हणजे ज्याची सत्ता आहे त्यांचंच चालती म्हणायचं, ज्याची सत्ता नाही त्याची चालणार नाही.
तसंच राहते, त्याला प्रयत्न करावा लागणार.
प्रयत्न करावा लागणार.
प्रयत्न केल्याशिवाय काय, हे अनुभवातून विषय सांगतोय मी.
अनुभव.
मला जेवढा अनुभव आला तेवढ्यातून मी सांगतो.
तुम्हाला काय वाटतं, खासदार कसे असावे, खासदारांनी काय काय करावे कामं?
आता काय एवढं मला जास्त नाही सांगता यायचं, तरी पण आता वकील साहेब बोलले त्यानुसार आपलं ठराविक प्रतिनिधीपर्यंत तरी त्यांना पोचावं, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच आणि त्यांच्यामार्फत गावाचा विकास व्हावा एवढंच.
काय वाटतं मग, मोहिते पाटलांना मिळेल, ते येतील की निंबाळकर येतील?
नाही, आता एवढा मोठा नाही विचार सांगता यायचा.
एक मतदार म्हणून काय वाटतं?
मतदार म्हणून नाही काय तसं एवढं
एक तुमचा अंदाज, तुमचं मत,
आमचं मत होय नाही तसं काय सांगता यायचं.
दोघांपैकी तुम्ही कोणाला पसंती द्याल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटला.
होय.
नमस्कार काका, काय नाव आपलं,
नमस्कार. यशवंत शाहूराव लोंढे, पिंपळनेर, तालुका माढा.
गाव कोणतं, खासदार कोण आहेत,
खासदार रणजितसिंह निंबाळकर.
आलेत का इकडं?
इथं आले नाहीत, पण काम चांगलं आहे.
काय काय कामं केले त्यांनी?
इथं पिंपळनेर गावात का नाही, बा ह्याचे इरिगेशनची कामं त्यांनी बऱ्यापैकी केली.
बऱ्यापैकी. विकास निधी काय दिलाय का अजून?
गावात काय दिलेलं माहीत नाही, पण
माहीत नाही. आता दोन महिन्याने निवडणूक आहेत, ते म्हणतात की मी पुन्हा इथून निवडणूक लढवायला उत्सुक आहेत.
हो,
काय वाटतं, निवडून येतील का?
भाजपचं कोणी असेल तरी निवडून येणार.
भाजपकडून दुसरीकडून धैर्यशील मोहिते पाटलाचं नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
नाही, भाजपचं तिकीट कोणालाही मिळू द्या,
या दोघांपैकी कुठल्या नावाला पसंती असेल तुमची?
रणजितसिंह निंबाळकर.
रणजितसिंह निंबाळकर येतील निवडून पुन्हा ते?
हा, हो.
नमस्कार, काय नाव,
नमस्कार. सुधाकर नवनाथ लोंढे, पिंपळनेर.
गाव कोणतं, खासदार कोण आहेत,
रणजितसिंह निंबाळकर.
आलेत का इकडं?
नाही, पाच वर्षात कधी भेट दिली नाही गावाला.
भेटच दिली नाही.
नाही.
काय विकास निधी दिलाय गावाला?
विकास निधीसाठी किंवा शिवस्मारकासंदर्भात आम्ही जवळजवळ तीन ते चार वेळा भेटलो, त्यांना निवेदन दिलं, पण एकाही वेळेस त्यांनी त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य केलेलं नाही.
दुसरी गोष्ट, आम्ही पिंपळनेरमधून राष्ट्रीयकृत बँकेची मागणी केली होती. त्या संदर्भात देखील पाठपुरावा केला, परंतु कुठल्याही प्रकारचा त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. त्यानंतर रस्त्याच्या बाबतीत पिंपळनेर एस टी स्टँड ते वरच्या चौकापर्यंत सिमेंट रस्ते देखील मागणी केली होती, तीही मागणी पूर्ण झालेली नाही. अशा बऱ्याचशा मागण्या केल्या, पण कुठलाही एकही काम त्यांनी केलेलं नाही.
एकंदरीत तुम्ही या खासदारांच्या कामावरती समाधानी आहात का?
कसं असणार, कुठल्याच प्रकारचं कामच नाही केलं तर कसं समाधान असणार?
मग आता दोन महिन्याने लोकसभेच्या निवडणूक आहेत, ते म्हणतात की मी माढा लोकसभा निवडणूकला लढवायला पुन्हा उत्सुक आहेत, तर मग ते निवडून येतील का जर निवडणूक लढवले तर?
नाही, निवडणूक लढवायला काय हरकत नाही, परंतु पिंपळनेरला कुठल्याही प्रकारचं सहकार्य झालेलं नाही, त्याच्यामुळं इथून फारशी मदत होईल असं काय वाटत नाही.
बी जे पीकडून धैर्यशील मोहिते पाटलाच्या नावाची चर्चा आहेत, काय वाटतं?
शेवटी कसं आहे, ही फक्त एका स्थानिक गावावरती निवडणूक नाही लढली जाणार, ह्याला खूप मोठा मतदारसंघ आहे. परंतु त्यांची गावात शाळा आहे आमच्या मोहिते पाटलांची, परंतु आम्ही त्यांना देखील मागणी केली की अकरावी बारावीसाठी मागणी केलेली आहे, परंतु त्यांच्याकडनंही फारसा रिस्पॉन्स त्या बाबतीत मिळालेला नाही. जर गावाच्या समस्या सोडवल्या तर गावकरी विचार करतील. ऑलरेडी त्यांची शाखा आहे, गावातले विद्यार्थी जे बाहेर जात आहेत शिकायला, त्यांची जर व्यवस्था इथं झाली तर काय अड अडचण येणार नाही.
भविष्यात तुम्हाला खासदार इथं कसे हवेत?
काम करणारेच खासदार हवेत जे.
काम करणारे खासदार हवेत.
हो,
या दोघांपैकी जर नावाचं जर सांगितलं तर कुठल्या नावाला पसंती द्याल?
आत्ता सध्या तर तसं बघितलं तर दोघंही समपातळीवरती आहे ती. याच्यापेक्षा तिसरा पर्याय जर अजून एखादा चांगला निघाला त्याचा देखील विचार केला जाईल. परंतु जर ऑलरेडी ह्यांनी आता निंबाळकर साहेबाकडनं तर काही अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत, परंतु आता आता देखील मध्यंतरी आम्ही मागणी केलेली आहे अकरावी बारावीसाठी. जर मोहिते पाटलांनी ती जर मागणी केली तरी कुठला तरी एकतरी प्रश्न मार्गी लागतो आहे. ती जर केलं, त्याचबद्दल शिवस्मारकासंदर्भात निधीबाबतीत देखील बोललेलो आहे. ह्या अशा काही गोष्टी गावाच्या विकासाच्या दृष्टीनं केल्या तर होऊ शकतो विचार त्यांचा.
होऊ शकतो. एकंदरीत गावाचा जर विकास केला, गावाचा शाळेचा विकास केला किंवा शाळेचा अकरावीचा वर्ग त्यांनी जर चालू केला, शिवस्मारकासाठी निधी जर दिला तर मोहिते पाटलांना निवडून देण्यात आमची काहीच हे राहणार नाही, हरकत नाही, असं इकडील स्थानिक ग्रामस्थांचं बोलणं आहे.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.